पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
प्रत्येक दिवसाची 1420 मिनिटं असतात. जर आपण सिद्धांताप्रमाणे विचार केला आपल्या वेळेच्या दशमांशाविषयी, मी असं म्हणणार नाही की मला हे बायबलमधून मिळालंय, पण मला वाटतं की हे खूपच महत्त्वाचं असं काही आहे. जर आपण देवाला वेळ देण्याचा सिद्धांत पाहिला, जसा आपण दशमांश देतो आपल्या पैशांचा, तर आपण देवाला द्यायची गरज आहे 2 तास 22 मिनिटं एका दिवसातली, ज्यात 142 मिनिटं आहेत. आणि आता मला माहिती आहे तुम्हाला असं वाटत असेल की काय म्हणाला, 2 तास आणि पूर्ण 22 मिनिटं? एक सांगू का, आपली 3 तास टीव्ही पाहायला काहीच हरकत नसते अहो. चला आता आपल्याला मजा येणार आहे आज. तुमचे डोळे विस्फारले जाणार नाहीत जर कोणी तुम्हाला सांगितलं, अरे हा तो खूप छान सिनेमा आहे, मी पाहिलाय, 3 तासांचा आहे तो. आपण खूप उत्तेजित होतो, वा एक चांगला 3 तासाचा सिनेमा. पण जर कोणी म्हणाला 2 तास 22 मिनिटं देवाबरोबर घालवा, तर आपल्याला वाटेल बेशुद्ध पडावं, आपण खालीच पडावं मेल्यासारखं. जर तुम्हाला स्पोर्ट्स आवडतात, तुम्हाला अर्धा दिवस क्रिकेटसाठी घालवायला काहीच वाटत नाही. प्रत्येक आठवड्यातही तुम्हाला काहीच वाटणार नाही जाऊन क्रिकेट खेळणं, आणि तुम्हाला 4 तास खेळायला लागतात, 1 तास जायला 1 तास यायला. काय आपल्याला काही समस्या नसते. पण देवाबरोबर वेळ घालवा म्हटलं की नाही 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 नाही. एक सांगू का, माझी काही हरकत नसते केस कापायला जाण्यासाठी, माझी काही हरकत नसते पार्लरमध्ये जाऊन फेशियलसाठी वेळ घालवण्यासाठी. एक सांगू, मी काय सांगते ते नीट ऐका, माझ्या डोळ्यात बघा. आपण तिथेच आपला वेळ घालवतो जे आपल्याला महत्वाचं वाटतं. आभारी आहे मी या अगदी एका छोट्याशा टाळीसाठी. आज जर तू इथे नसतीस तर मला इथून जावं लागलं असतं. <laughs> तू एकटीच आहेस इथे जी मला प्रोत्साहित करतेस. एक सांगू तुम्हाला, आपल्याला अगदी धक्का बसेल, कारण मी तुम्हाला अगदी सत्य सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या वेळेत देवाला प्रथम स्थान दिलं नाही, आता माझं ऐका, काहीच घडू शकणार नाही तुमच्या आयुष्यात. आज हे खूपच कठीण जाणार आहे ऐकायला. आता मी काही नवीन कायदा आखत नाहीये, मला हे नाही ऐकायचं कुणीतरी म्हणताना की जॉयस म्हणाली की 2 तास 22 मिनिटं रोज देवाबरोबर घालवायचे आहेत. मी तुम्हाला एक अगदी सहज छोटीशी कल्पना देणार आहे की आपण आपला कितीतरी वेळ इतर गोष्टी करण्यात घालवतो, पण आपल्याला जर कोणी सांगितलं की एक तास देवाबरोबर घालवा, तर आपण म्हणतो कुठे वेळ आहे मला 1 तास देवाबरोबर घालवायला. अहो म्हणूनच तर आपल्या आयुष्यात या इतक्या समस्या आहेत.
आणि जे काही तुम्ही देवाला देता तो त्याची परतफेड कितीतरी कितीतरी प्रकारे करतो. मी असं म्हणत नाही तुम्ही बसा आणि 2 तास 22 मिनिटं घालवा एकाच वेळी एका बैठकीत. मी म्हणते यावर विचार करा की तुम्ही दिवसभरातील किती वेळ देवाबरोबर घालवता. प्रार्थना करत, देवाबद्दल विचार करत, देवाबद्दल बोलत, वाचन करीत, मनन करीत. सांगा मला, तुम्ही देवाला तुमच्या वेळेत महत्वाचं स्थान देता का? सांगा. अशा लोकांपैकी असू नका जे चर्चला जातात रविवारच्या दिवशी, उपासना संपेपर्यंत कशीबशी वाट पाहतात, थोडंसं काहीतरी केलं म्हणून समाधान मानतात आणि मग देवाचा विचारही करत नाही काही अघटित घडेपर्यंत. आपण स्वतःला सवय लावायला हवी आपल्या आयुष्यात देवाला प्रथम स्थान देण्याची. मी माझ्या मुलीशी बोलत होते, तिने विचारलं कशावर संदेश देणार आहेस? मी म्हटलं या विषयावर. ती म्हणाली हे उदाहरण दे तू. ती तिच्या चर्चमधल्या एका तरुणीला मार्गदर्शन करत होती जिला अनेक प्रकारच्या समस्या होत्या, अनेक अनेक म्हणजे समस्यांचे डोंगर अगदी. आणि तिला खूप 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 कठीण जात होतं सकाळच्या वेळी ते उठणं. ती सकाळी सकाळी उठणारी व्यक्ती नव्हती, तर तिला खूप कठीण जात होतं. मला सांगा कुणाला आवडतं सकाळी उठायला? म्हणजे म्हणजे ठीक आहे, म्हणजे <laughs> देव तुम्हाला आशीर्वाद देवो. बघा, बऱ्याच लोकांना सकाळी उठायला आवडत नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही थोडं लवकर उठायची सवय लावू नये. म्हणजे तुम्ही थोडा वेळ देवाबरोबर घालवू शकाल बाहेर पडून जगाला सामोरं जाण्यापूर्वी. आणि बघा, जर तुम्ही सेवाकार्यात असाल, इथे किती लोक कुठल्या तरी सेवाकार्यात आहेत सांगा? चला बघूया. ठीक आहे, बरेच जण आहेत. मी तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे जे देवाने मला काही वर्षांपूर्वी दिलं. मला स्वतःचा खूप अभिमान वाटत असे, कारण मी देवासाठी काम करत होते आणि मी लोकांना समुपदेशन करायचे, मी चर्चच्या सभांना जायचे आणि मी या कार्यक्रमातून त्या कार्यक्रमाला जायचे आणि कार्यक्रम आणि ही कमिटी आणि ती कमिटी, आणि मी देवासाठी काम करत होते. माझ्या नावची पार्किंग प्लेस होती, माझी चर्चमध्ये ठराविक जागा होती. आणि देव म्हणाला तुला खूप अभिमान वाटतोय तू माझ्यासाठी काम करतेस, पण तू माझ्याबरोबर वेळ घालवत नाहीयेस. जर तुम्ही सेवा कार्यात काम करताय तर मग असा विचार करू नका की ते देवाबरोबरच्या तुमच्या व्यक्तिगत नातेसंबंधाच्या बदल्यात आहे, कारण ते कधीच तसं नसतं. तुमचं सेवा कार्य हे तुमचं काम आहे, तुम्ही अजूनही एक व्यक्ती आहात आणि तुम्ही देवाची भेट घ्यायची गरज आहे आणि तुम्ही देवाला प्रथम स्थान द्यायला हवं. तेव्हा ही मुलगी, माझी मुलगी, तिला शिकवत होती वेळ देण्याविषयी, देवाला वेळ देण्याविषयी. आणि बघा, ही सवय लावणं एखाद्याला खूप कठीण जातं. मला आठवतंय ते माझ्यासाठी कसं होतं. देवही यातून गेलाय. जेव्हा तो कामाला जायचा त्याला सकाळी 7 आणि 7:30ला घर सोडावं लागायचं, ट्रॅफिकमधून तिथे पोहोचावं लागायचं. त्यांनी सुरुवात केली, निर्णय घेतला की तो सकाळी उठणार आणि मला म्हणायचं की त्याला 5 वाजता उठावं लागायचं आणि हे त्याच्यासाठी खूप कठीण होतं हो. पण त्याने ते सुरू ठेवलं, सुरू ठेवलं, सुरू ठेवलं. आणि एक सांगू का, थोड्याच कालावधीत तुम्हाला त्याची सवय लागते आणि लवकरच तुम्ही त्याचे आदी होता आणि तुम्ही त्याशिवाय राहू शकत नाही. तुम्हाला चुकल्यासारखं वाटतं.
जणू काही तुम्ही सकाळची न्याहारी केली. जर तुम्ही देवाबरोबर तो वेळ व्यतीत केला नसेल तर ती माझी दिवसभरातली महत्वाची वेळ आहे. माझ्या दिवसभरातील ती मौल्यवान वेळ आहे. दिवसभरातली ती वेळ मला अतिशय आवडते इतर कुठल्याही वेळेपेक्षा. आणि जर तुम्ही ही सवय लावून घेतली नसेल देवाबरोबर समय व्यतीत करण्याच्या गरजेची, तर मी तुमची याचना करते की यासाठी प्रार्थना करा आणि हे करण्यासाठी वेगळा वेळ काढायला लागा, कारण तुमची ही या मुलीसारखीच साक्ष असेल जी मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. तिने देवाला ती वेळ द्यायला सुरुवात केली आणि थोड्याच दिवसात ती मागे हटली. आपण सगळेच ते करतो. मग तिने पुन्हा काही दिवस सुरुवात केली, पुन्हा मागे गेली. जेव्हा ती मागे हटायची तिच्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडायच्या. माझी मुलगी तिला समुपदेशन करायची ज्यामुळे तिला काही मदत होईल. माझी मुलगी म्हणाली, तुला नियमितपणे देवाला ती वेळ द्यायलाच पाहिजे. आणि नुकतंच तिने माझ्या मुलीला सांगितलं, एक सांगू का, मी शेवटी ते जमवलंच. आणि ती म्हणाली, मी खरंच नियमितपणे रोज सकाळी ठराविक वेळी देवाबरोबर वेळ घालवते. दुसरी कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी मला कळत नाही तुला कसं सांगावं की किती वेगळं माझं आयुष्य आता मला भासतंय आणि खरंच इतके छान बदल झालेत माझ्या आयुष्यात. चला, आपल्याला देवाची गरज आहे, त्याला प्रथम स्थान द्या आपल्या आयुष्यात. तुम्ही म्हणता की मी खूपच व्यस्त आहे आणि नंतर काय होतं, तुम्ही खूपच व्यस्त असता. तुमच्या दिनक्रमात देवाचं कार्य बसवू नका, तर देवाच्या कार्याभोवती तुमचा दिनक्रम ठरवा. ऐकलत का तुम्ही? तुमच्या दिनक्रमात देवाचं कार्य बसवू नका, देवाच्या कार्याभोवती तुमचा दिनक्रम ठरवा. जेव्हा तुम्ही देवाला प्रथम स्थान द्याल मग तुम्ही इतर सर्व गोष्टी उपभोगाल. आता 1 तीमथ्य 6:17 आपण काही गोष्टींविषयी बोलणार आहोत, कारण या त्या गोष्टी आहेत ज्यांच्या मागे लागण्यामुळे आपण देवापासून दूर जातो. प्रस्तुत युगातल्या धनवानांस निक्षून सांग. मला माहिती आहे तुम्ही विचार करता हे माझ्यासाठी नाहीये. एक सांगू का मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे, जर या सभेला येण्यासाठी तुमच्याकडे पुरेशी साधनं आहे तर बरेच जण म्हणतील की तुम्ही श्रीमंत आहात. जर तुम्ही रोज जेवताय, जर तुमच्याकडे घर आहे, तुमच्याकडे तुमचं घर आहे, जर तुमच्याकडे कपडे आहेत, जगातले बरेचसे लोक म्हणतील की किती सुंदर जीवन आहे तुमचं, किती सुंदर. जर तुमच्या नळाला पाणी येतंय, तुम्ही तुमच्या लक्षातच येणार नाही की आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो तिथे लोक कशा प्रकारे त्यांचं जीवन जगत असतात. प्रस्तुत युगातल्या धनवानांस निक्षून सांग की तुम्ही अभिमानी होऊ नये आणि उद्धट आणि इतरांचा तिरस्कार करणारे चंचल धनावर आशा ठेवू नये, तर जो जिवंत देव त्याच्यावर ठेवावी. तो असं म्हणत नाही की धन असणं चुकीचं आहे. तो म्हणतो चंचल धनावर आशा ठेवू नका.
तर जो जिवंत देव आपणास उपभोगासाठी सर्व काही विपुल देतो त्याच्यावर आशा ठेवावी, त्याच्यावर आशा ठेवावी. देव तुम्हाला देऊ इच्छितो चांगल्या गोष्टी आणि त्याला वाटतं की आपण त्या गोष्टींचा उपभोग घ्यावा, पण त्या गोष्टी देवापासून वेगळं होऊन आपल्याला सुखी करू शकणार नाहीत. आता तुम्हाला कदाचित भावनिक स्फुरण चढतं जेव्हा तुम्हाला पहिल्यांदाच काही मिळतं, पण एक सांगू का, त्या भावना खूपच लहरी असतात. त्या वर जातात आणि त्या खाली येतात, त्या वर जातात, खाली येतात. तुम्हाला नवीन गोष्टींची गरज भासते, पुन्हा तुम्ही भावनांच्या लहरीवर जाता, पुन्हा खाली येता आणि मग पुन्हा नवीन गोष्टीची गरज तुम्हाला भासते. मग मी विचार केला, मी विचार करायला लागले गोष्टींविषयी. बऱ्याचदा गोष्टीच लोकांना दूर ठेवतात देवापासून. लोक आजकाल खूप काम करून खूप कष्ट घेत आहेत त्यांच्या गरजा भागवण्यासाठी. आपल्याकडे थोडं असणं हे कितीतरी अधिक आहे पूर्णत्वासाठी, कितीतरी अधिक शांती, <laughs> कुटुंबाबरोबर अधिक वेळ. आपल्याला काही ना काही विकत घेण्याचा नाद लागलाय. आता बघा, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असणं यात काहीही गैर नाही. माझी इच्छा आहे तुमच्याकडे सगळं असावं. जर देवाला वाटतं एखाद्याकडे चांगल्या गोष्टी असाव्यात, ते आपण आहोत. पण एक सांगू, तुमचे त्या वस्तूंशी योग्य संबंध हवेत. तुम्ही त्या गोष्टींचा आनंद नक्कीच घेऊ शकता, पण त्या देवाच्या पुढे कधीही जाऊ नयेत. कधीही त्यांना पुढे जाऊ देऊ नका. नीट लक्ष द्या, कुठलीही गोष्ट जी तुमच्या मालकीची आहे ती तुमच्यासाठी इतकी महत्वाची होऊ नये की जर देवाने तुम्हाला सांगितलं ती सोडून द्या तर तुम्हाला सोडता यायला हवी ती. आता या बाबतीत मी प्रत्येकाकडून अशी अपेक्षा करत नाही त्यांनी खरोखर उत्साहित व्हावं, पण नाही म्हटलं तरी तुम्हाला याचा उपयोग होईल. तर मी विचार करू लागले गोष्टींविषयी. कितीतरी लोकांकडे देवासाठी कधीच वेळ नसतो, कारण त्यांना 2 नोकऱ्या कराव्या लागतात ही बोट परवडण्यासाठी. त्यांना ही नवीन महागडी गाडीसुद्धा हवी असते आणि मग ते कर्जबाजारी होतात आणि त्यांना एक पार्ट टाइम जॉब करावा लागतो, ज्यामुळे ते मागे पडतात. सर्व प्रकारचा दबाव आणि ताण त्यांच्यावर येतो, त्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनात समस्या निर्माण होतात. का तर ते लोभी आहेत. आज कुणी इथे ऐकतंय का? आणि मग अर्थातच नंतर त्यांना असंही वाटतं की असं छान सुंदर घर असावं मध्यवर्ती ठिकाणी. आणि हीच ती गोष्ट आहे ज्यावर मी विचार करते आणि मी प्रार्थना करतेय, आपण हे सगळं एकत्र ठेवूया. आता बघा, यातल्या कशातही जीवन नाहीये. ही गाडी मला समाधान देऊ शकत नाही, मला मिठी मारू शकत नाही, ती मला जवळ घेऊ शकणार नाही, ती मला प्रोत्साहित करू शकणार नाही. ती तिथे असू शकेल जेव्हा मी तिच्यासाठी पैसे भरेन. चला तर मी चांगला संदेश देतीये.
हे घर या जीवन नाही जोवर त्यात एक कुटुंब राहत नाही जे देवावर प्रेम करतं. जर त्यात असं कुटुंब आहे जे देवावर प्रेम करतं आणि तिथे देवाची आराधना चालते आणि तिथे देवाविषयी बोललं जातं. आता तुम्ही घरी जा आणि तुमचं घर हे एक सुख समाधानाचं ठिकाण असेल. तुम्ही तिथे जायला वाट पाहणार नाही. ते जणू काही एक सगळ्यात सुखद सुंदर असं ठिकाण असेल. पण एक सांगू, मला माझ्या आयुष्यातले दिवस आठवतात जेव्हा मी मोठी होत होते, माझं लैंगिक शोषण होत होतं, माझे वडील स्वार्थी होते, ते नेहमी प्यायलेले असायचे, माझे आई वडील भांडायचे, किंचाळायचे, आदळआपट करायचे. मला घरी जायचा तिटकारा यायचा, मला घरी जायची दहशत वाटायची, मला घरी जायची भीती वाटायची. म्हणूनच घर हे बाहेरून दिसणारं नसतं, तर ते आतमध्ये असतं. आतल्या गोष्टी त्याला चांगलं बनवतात किंवा वाईट. आता बघा, तुमच्याकडे एक चांगली गाडी आहे, तुमचा विश्वास आहे, देवाने तुम्हाला ती देऊन आशीर्वादित केलंय आणि तुम्हाला ती मिळवायला खोल कर्जात बुडावं लागलं नाही. तुम्ही मूर्खपणाने वागत नाही आहात, तुमच्यावरती दबाव आणत नाहीये, तर मग अतिशय उत्तम. ती केव्हा चांगली बनते तर तुम्ही ती त्या लोकांना फेरफटका मारायला वापरता ज्यांच्याकडे ती नाहीये. मग तुम्हाला थोडासा वळसा पडला तरी तुम्हाला कळतं एखाद्याची गाडी बिघडली आहे आणि म्हणूनच तुम्ही त्याला म्हणता की हरकत नाही, मी तुझ्याकडे येईन आणि तुला माझ्या गाडीतून घेऊन जाईन, आपण एकत्र जाऊया, काही काळजी नाही. आणि जर ते अविश्वासणारे असतील आणि त्यांना कळलं तुम्ही ख्रिस्ती आहात तर अधिक चांगलं. आता त्यांना तुम्ही तुमचा ख्रिस्तीपणा दाखवणार आहात किंवा कदाचित ही गाडी एक चांगलं माध्यम असेल. जर तुम्ही एखाद्याला ती उसनी दिली ज्याला याची खरंच गरज आहे, तेव्हा वस्तूंचा उपयोग तिथे करा की ज्यामुळे लोकांना जीवन मिळू शकेल. पण वस्तूंमध्ये स्वतःच असं काहीही जीवन नसतं. वस्तू तुमच्यासाठी काही करू शकत नाहीत. आता माझ्याकडे इथे एक कडं आहे आणि या कड्यामध्ये माझा जीव अडकलाय समजा. आणि मी तुम्हाला सांगते का ते, माझा मुलगा, माझा धाकटा मुलगा, त्याने एकदा मला बोलताना ऐकलं, मला माहीत नाही तो माझ्याबरोबर एका दुकानात होता जेव्हा मी हे पाहिलं आणि मी म्हटलं मला हे आवडलं कडं खूप, पण मी म्हटलं कशाला उगाच पैसे खर्च करायचे, हे खूपच महाग आहे. आणि मदर्स डे येणार होता आणि त्या दिवशी त्याने मला हे कडं दिलं. आणि एक सांगू, हे माझ्यासाठी एका खजिन्यासारखं आहे. या वस्तूमुळे नाही, पण जे काही माझ्या मुलाचं प्रेम आहे ते माझ्यापर्यंत पोहोचलं या वस्तूमार्फत. मला विश्वास आहे आता जग हे करतंय, जग वापरतं आणि शोषण करतं लोकांचं वस्तू मिळवण्यासाठी. ख्रिस्तींनी काय करायची गरज आहे सांगा? आपण वस्तूंचा वापर लोकांना आशीर्वादित करण्यासाठी आणि त्यांची सेवा करण्यासाठी करायला हवा.
मी तुम्हाला अशी कितीतरी उदाहरणं देऊ शकेन, कितीतरी, जे तुमच्या मालकीचं आहे त्याने तुमचा ताबा घेतलाय आणि ही एक समस्या आहे. बघा, आपण कारभारी आहोत, मालक नाही. प्रत्येक गोष्ट जी तुमच्याकडे ती देवासाठी उपलब्ध असायला हवी. तुम्ही खूपच सावध असायला हवं तुमच्याकडे जे आहे त्याला चिकटून राहण्याविषयी. कुणास ठाऊक जगात काय घडेल. म्हणून बायबल सांगतं, चंचल धनावर आशा ठेवू नये, तर जो जिवंत देव आपणास उपभोगासाठी सर्व काही विपुल देतो त्याच्यावर आशा ठेवावी. आमेन. तर माझ्याकडे ब्रेसलेट होतं एक, अजूनही आहे ते, मी ते ठेवलंय मला आठवण करून द्यायला की मी किती बावळट होते. मला आवडतात अशी रिमाइंडर्स ज्यांच्याकडे बघून आपण म्हणतो की हो, मला ते आठवतंय खरंच. तर कुणीतरी मला ते खड्यांचं ब्रेसलेट दिलं होतं. ते काही खूप भारी होतं असं नाही, पण खरंच खूप सुंदर होतं ते. आणि मला ते इतकं आवडायचं. तुम्हाला माहिती आहे ना बायकांचं कसं असतं ते, मला ती गोष्ट खरंच इतकी इतकी आवडायची, काय सांगू तुम्हाला मी. आणि मी कॉन्फरन्समध्ये होते आणि एके रात्री देव म्हणाला की मला वाटतं तू अमुक एका व्यक्तीला ते कडं दे, आमच्या गायिकांपैकी एक. आणि मी म्हटलं एक सांगू, मला ते द्यायचं नाही, म्हणून मी सगळ्या प्रकारची कारणं द्यायला सुरुवात केली. देवा सांगू, ती चांदीचं कडं घालत नाही, ती सोन्याचं घालते अरे. आणि ती एक छान सडपातळ मुलगी होती, म्हणून मी म्हटलं की ते तिला येणार नाही देवा, तिच्या मनगटावरून निखळून पडेल ते. चला, कुणाला कळतंय का मी कशाबद्दल बोलते ते? ते खूपच दयनीय असतं जेव्हा देवाला तुमच्याबरोबर 2 ते 3 तास वाद घालावा लागतो की तुम्ही ती वस्तू इतरांना द्यायला तयार व्हावं म्हणून. आणि सरते शेवटी मी म्हटलं की ठीक आहे, देते मी, मी अनिच्छेनंच दिलं ते, कारण मी एका पेरणी करण्याच्या समयात होते. तुम्ही कधी पेरणी करण्याच्या समयातून गेलात का? तिथे जणू असं काही असतं की प्रत्येक वेळी देव तुम्हाला काहीतरी द्यायला सांगतच असतो. आणि असे समय असतात, कापणीचाही समय असतो आणि पेरणीचाही समय असतो. तुम्ही तुमचं नियमित दान देता ज्याची तुम्ही जबाबदारी घेतली आहे, पण असा काही काळ असतो जेव्हा तुम्ही पेरणीच्या समयात जाता आणि जेव्हा तो काळ येतो तेव्हा तुम्ही देवाचं आज्ञापालन करा, कारण तुम्हालाही कशाची तरी गरज भासणार आहे आणि तुम्हाला जाणीव नसते त्याची. तेव्हा खरोखर देवाचं ऐकणं हे खूप शहाणपणाचं असतं या ठिकाणी. आणि एक सांगू का, मला म्हणायचं की ब्रेसलेट हे तितकंसं महत्वाचं नव्हतं, ती एक परीक्षा होती माझी. कदाचित तिला त्याची गरजही नव्हती, पण देव तुमची परीक्षा घेतो. आणि हे मला देवाने सांगितलं. मला वाटतं तुम्हीही समजून घ्यावं. जॉयस, दोन दोन परीक्षा आहेत ज्या तुला पास करायच्या आहेत, पैशाच्या आणि गोष्टींच्या बाबतीत. तो म्हणाला, तू कशी कशी वागतेस जेव्हा तुझ्याकडे काही नसतं आणि कशी वागतेस जेव्हा तुझ्याकडे पुष्कळ असतं. तुम्ही दोन्ही वेळी वाईट वागू शकता. मी सांगू का तुम्हाला ते? आणि स्वार्थी होणं खूपच वाईट आहे. जेव्हा तुमच्याकडे काही नसतं, दुसऱ्याकडे ते आहे म्हणून मत्सर करू नका, कारण बायबल म्हणतं आनंद करणाऱ्या बरोबर आनंद करा. आणि एक सांगू, जेव्हा तुमच्याकडे मुश्किलीने काहीच नसतं, देव स्वतः तुमच्या पुढे अशा लोकांना पाठवेल त्यांच्याकडे ते असतं जे तुम्हाला हवंय. तोवर जोवर तुम्ही आनंदित होणार नाही त्यांच्याकडे ते आहे म्हणून.
म्हणूनच तुमच्यापैकी काही जणींना लग्न करायचं असतं, कारण त्या करवली झालेल्या असतात 16 वेळा. तुम्ही जेव्हा आनंदी होता, <laughs> ठीक आहे, आता त्यातच राहा जरा. पण मग नंतर हे खरंच खूप सोपं आहे. मला एक सांगू द्या, खूपच सोपं आहे स्वार्थी होणं. आपल्याला स्वार्थीपणाविरुद्ध झगडावं लागेल आणि बायबलमध्ये लोभाविषयी भरपूर काही सांगितलंय, आपल्याला झगडावंच लागेल स्वार्थीपणाच्या आत्म्याविरुद्ध. हे जणू काही असं आहे की हिरवा राक्षस तुमचं आयुष्य शोषून घेतोय, जो गोष्टी विनाकारण महत्वाच्या करतोय. तर माझी नव्हती इच्छा की मी ते ब्रेसलेट तिला द्यावं आणि मी सगळ्या पळवाटा शोधल्या आणि सरते शेवटी मी तिला नाखुशीने ते दिलं. आणि एक सांगू, मी या सगळ्या गोष्टीतून गेले आहे आणि मी देवाचे आभार मानते की थोडीशी का होईना वाढले. आणि माझं असं व्हायचं की ओ, हे माझं खूपच आवडतं ब्रेसलेट आहे गं. आणि एक सांगू का, हे माझ्यासाठी खूप कठीण होतं, पण एक सांगू का, देवाने, म्हणजे मी इतकं प्रदर्शन केलं, देवाने मला सांगितलं तुला द्यायला. आणि एक सांगू, जेव्हा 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 मी तिला ते घालताना पाहायचे, मी काही ना काही त्या बाबतीत बोलायचेच. अगं तुला हे घालायला आवडतं ना, मला देवाने सांगितलं म्हणून मी दिलं. काही महिने गेले, ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, देवाने मला सांगितलंय की मी ते तुला परत द्यावं. आणि मला कळलं होतं की तिची इच्छा होती की मी आता गप्प बसावं, म्हणून बघा देवाने तिला सांगितलं ते मला परत करायला, कारण त्याला मला धडा शिकवायचा होता. मला खूप आनंद झाला ते परत मिळाल्यामुळे आणि मी म्हटलं की देवा, मी तुझी आभारी आहे. आता हे आता नीट ऐका जरा. जेव्हा मला ते ब्रेसलेट परत मिळालं, प्रत्येक वेळी जेव्हा मी ते घालायचे मला वाटायचं मला नाही आवडत हे, मला नाही आवडत हे आता. आणि मला वाटायचं की काय चाललंय हे सगळं. आणि एक सांगू, देव मला काय म्हणाला? तो म्हणाला, जेव्हा एखाद्याला मी तुला काहीतरी देऊन टाकायला सांगतो तेव्हा ते तुझ्या मालकीचं राहत नाही, आणि त्यानंतर जर तू ते वापरायला लागलीस तर ती गोष्ट तुला कधीही आनंद देत नाही. आणि मी खरोखर प्रामाणिकपणे खरंच त्यावर विश्वास ठेवते. आता मागच्या रविवारी मी संदेश देत होते आमच्या ड्रीम सेंटरला सेंट लुईसमध्ये, आणि मी खूपच सुंदर असा हिऱ्यांचा क्रॉस घातला होता. आणि एक सांगू का, माझ्याकडे इतरही काही क्रॉस आहेत, पण हा अप्रतिम होता अगदी. म्हणजे मला म्हणायचं तो इतका सुंदर दिसत होता. ओ सुंदर क्रॉस, मोठा, खूपच. मला कळत नाही तुम्हाला कसं सांगावं किती सुंदर होता तो. मी तिथे पोहोचले, क्रॉस सरळ करत होते आणि पवित्र आत्मा म्हणाला, आजच तुला तो देऊन टाकावा लागणार आहे. आणि खरंच देवाबद्दल तुम्ही काहीच सांगू शकत नाही, तो कधीही तुम्हाला काहीही करायला सांगेल. खरं तर खूप दिवसापासून त्याने मला काही द्यायला सांगितलं नव्हतं. कधी कधी मला वाटायचं एखादी गोष्ट आपल्याला आवडायलाच नको, कारण आपल्याला ती आवडली की देव ती देऊन टाकायला सांगतो.
तर आता इथे हा क्रॉस होता. आता बघा, मला वाटतं तुम्हाला बरेचसे धडे मिळतील मी सांगते त्यातून. आणि मी सेंट लुईस ड्रीम सेंटरमध्ये होते, सगळे गरीब लोक, रस्त्यावरचे लोक तिथे होते आणि त्या सगळ्यांकडे काहीच नव्हतं. तर मी विचार केला, ठीक आहे, मी खरोखर एखाद्या गरीब व्यक्तीला आशीर्वादित करेन आणि मी त्यांना आशीर्वादित करेन काहीतरी देऊन. मी म्हटलं, ठीक आहे देवा, मी ते देऊन टाकते, काही हरकत नाही, जसं तू म्हणशील तसं चालेल, माझी काही हरकत नाही. तर अवतीभोवतीच्या गरीब लोकांकडे बघून मी विचारलं, मी ते कुणाला द्यावं असं तुला वाटतं? आणि देव म्हणाला, ती गोष्ट खरंच खूप महत्वाची होती. तर तिथे एक स्त्री होती जी खूप श्रीमंत होती आणि देव म्हणाला की तू ते तिला दे. मी म्हटलं, काय? ती सहज दुसरं एखादं घेऊ शकते. <laughs> आता बघा, हाच धडा आहे. कधी कधी देवाला वाटतं की तुम्ही एखाद्याला काहीतरी द्यावं ज्याला त्या गोष्टीची गरज नाही, एखाद्या गरजूपेक्षा. तिला गरज नव्हती त्या क्रॉसची, पण तिला नक्कीच गरज होती आशीर्वादांची. आणि यातून देवाला फक्त वापर करायचा होता त्या वस्तूच्या माध्यमातून माझ्यासाठी, त्यातून तिच्यावर प्रेम करण्यासाठी. बघा, कधी कधी ते शब्दांपेक्षा अधिक असतं. एक सांगू, उत्तम आहे चर्चमध्ये एकमेकांना जवळ घेऊन म्हणणं, मी तुझ्यावर ख्रिस्ताच्या प्रीतीने प्रेम करते. बघा, आपल्यातलं कोणी दुखावणार नाही जर आपण नियमितपणे पेरणी करायला शिकलो आणि तयार झालो कुणाला तरी अधिक आशीर्वादित करण्यासाठी. कदाचित देव तुम्हाला नेहमीच सांगेल असं नाही. कधी कधी मी काही कारण नसताना पैसे बाळगते फक्त देण्यासाठी माझ्याकडे असलेल्या पाकिटांमधून, कारण मला सज्ज व्हायचं असतं, मला देणारी व्हायचं असतं जी देवाची सेवा करायला तयार आहे माझ्याकडे असलेल्या गोष्टींद्वारे. मी मृतवत गोष्टींच्या मागे लागणार नाही ज्यात काही एक जीवन नाही जे मला नियंत्रित करू पाहिल. मी त्या लोभाच्या आत्म्याबरोबर झगडेन. आमेन. देवाला प्रथम स्थान द्यायला शिका. आपण आपला समतोल गमावतो जेव्हा आपल्याला नियोजन करावं लागतं आपल्या वेळेचं आणि पैशाचं. पण चांगली बातमी अशी, जर आपण देवाला आपल्या आयुष्यात प्रथम स्थान दिलं तर तो आपल्याला खात्रीने दाखवेल प्रत्येक परिस्थितीत आपण नक्की काय करायला हवं ते. देव मला सतत दाखवत राहतो जर मी एखादी गोष्ट अति करत असेन, दुसरी पुरेशी करत नसेन तर. नीतिसूत्र 3:6 म्हणतं, तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल आणि तुझा मार्ग सरळ करील. मी विश्वास ठेवते देवाला प्रथम स्थान देणं हे आपल्या अनेक समस्यांचं निराकरण आहे, जरी सगळ्या नसलं तरी.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.